रामकृष्ण हरी मित्रांनो, मी गीतेश गावकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय माझं सुंदर कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललोय कोपऱ्यात आहे आणि मित्रांनो, आम्ही सुरुवात केलेला 4-5 दिवस झाले तर्वो काढू. आणि मित्रांनो, आपलो तर्वो आज सगळं काढून झालेलो, आता आपण लावणार आहोत. थोडं लावून झालो, बाकीचो एकच कोपऱ्याचो होतो लावचो, तो आता लावणार आहोत. मित्रांनो, तेव्हा व्हिडिओ काढूक नाही कारण पाऊस तर भरपूर होतो, आता पण पाऊस आहे बघा, छत्री घेतलाय. आणि आता मम्मी आणि मी चाललाव. जेव्हा तर्वो संपता तेव्हा मधी 4 आवे ठेवून त्यांका फुला घालतात. आपण आता फुला घालणार आहोत, जाऊया आता. तर मित्रांनो, ह्या आपल्या कोपऱ्यात हे लावून झाले आहेत. पाणी बघू शकतास किती आहे. आणि तो कोपरो ज्यात आपलो ट्रॅक्टर रोपलेलो तो कोपरा तो, आणि बघू शकतास. आता आपण जाऊया त्या कोपऱ्याकडे. ओके,
चप्पल इकडे
कळालं
चप्पल इकडे वरती काढून.
मित्रांनो, चप्पल हेच काढून ठेवूया. खया मित्रांनो, तरव्यातनं जाऊया आता कडेकडे.
तिकडे का तरव नाही, ती लावणी आहे.
लावणी आई
मग
रुपलंय मी.
तरव म्हणताना त्याच्यात पण जाता तुला.
ते बघा, थोडे जण तकडे काढतात अजून तरवो, आपलं तर काढून झालो. तर मित्रांनो, आज आपण जाणार होतो आचरण्याक तरवो हाणूसाठी, कारण थंय मावशीकडे होतो तरवो, कारण आपलो तरवो रुजाकत नाही, थोडंसंच रुजलेलो. हे बघा, इकडे आप्पाच्या या मम्मी चलता खोळ घेऊन, मी छत्री घेऊन. आणि मित्रांनो, ह्यो असा तरवो आणि तकडे असा लावणी कसं घेऊ
पकडून ठेवा, अशी पकडून ठेव. मी काढतो बोलतो मग
म्हणजे
काढूया ते आवडते ना ते.
काढू काय
दोनच मिनिट होते बाकी.
मित्रांनो, पाणी बघा किती आहे. ते बघा, हे तरवो काढता साईडचो. हा पल्लो तकडे होतो तो दुसऱ्यांचो कोपरो होतो, त्यामुळे काढ तरवो काढला त्यांका खाली करून दिला. आणि आता आपल्या कोपऱ्यात दिला. आपल्या कोपऱ्यातच आता काय म्हणतात सरवणी ना, पण आता सरवणी करताव आवो लावून. आता हे आवे घराकडे नेऊन लावतलो ना,
घराकडे नाही, शेतात.
हे काढलेले ते
एक तर शेवटचं लावायचं घराकडे.
हा तर मित्रांनो, ह्यो शेवटचो आवो नेऊन घराकडे लावचो.
लावणीतलं न्यायचं.
ह्यो नाही,
हो नाही, लावणीतलं, लावणीच्या वापस ना घराकडे घेऊन जा.
मित्रांनो, आप्पाच्या तिकडे तरवो काढता, तकडे थोडी परत तकडे तरवो लावतात.
तर मित्रांनो, हे पाचवे घन होतोय. हेंका आता एकत्र करून हेंका फुलं घालतलो. दाखव. झाला.
वेणी घालूची.
म्हणजे वेणी खेका ती?
वेणी घालतात शेवटची, सीता म्हणतात ते, सीता पूजायची.
अच्छा. मित्रांनो, कोकणी माणसांका माहिती असतातच आपल्या कोकणातल्या माणसांका वेणी का घालतात. आई आता हय वेणी घालता. मित्रांनो, आता आई फुलं घालता आब्यांका. तर मित्रांनो, आता मी इलय घराकडे. मित्रांनो, आम्ही आता गणपती करूक सुरुवाती केला. तर तुमका दाखवतोय गणपती. तर मित्रांनो, गणपती एवढे करून झालेत, अजून बरेच काढूचे आहेत. हे सगळे तयार झालेले आहेत, दागिने विंगेरे घालून एकदम कुचरून. लालबागचा राजा पण हा. हे का हे चार गणपती काढून झालेले आहेत. मित्रांनो, मी असंच टाइमपास म्हणून एक गणपती लिपलं आहे, बघा, बघू शकतास. तर मित्रांनो, मी बनवलेलो गणपती कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, हे एक गणपती आहे, लालबागचो राजा. हे तीन टिटवाळे आहेत, तर एक लालबागचो राजा. तर जाऊया आपण शेतात, बघूया. ट्रॅक्टर अजून चालू करूक नाही, पप्पा चालू करतील. दादाकडे सून आता तरवण आहे तुला, तरवण येता. तर मित्रांनो, आपण आता इलाव शेतात आहो. ह्यो कोपरो आणि ह्यो एक कोपरो लावचो. ट्रॅक्टर आपलो हय उभो, तरवो आणला. मित्रांनो, पप्पा तकडे आहेत, म्हणजे त्या साईडला ह्या कोपऱ्यात पण भात पेरलेला होता. इकडे काय रुजाक नाही, पण थंय वायच रुजलेला ता काढला. पाऊस पण येता आता. ट्रॅक्टर चालू करूया, चिखल करूया आणि मगच भेटाया. मित्रांनो, मी इल्ले आता घराकडे, कारण माझो फोन होतो घराकडे. आणि मित्रांनो, मगाशी येऊन मी फोन ठेवून गेलोय, कारण आता पाऊस भरपूर सुटलो आणि मित्रांनो, व्हिडिओ पण करूक गावत नाही. तरी पण आता भिजलो तर भिजलो, पण आता व्हिडिओ करूयाचोच म्हटला. तर जाऊया. तर एक कोपरो तरी लावून झालो हा.
तर आपण दुसरं कोपरो लावूक घेता. म्हणजे पाऊस तर भरपूरच हा, पिडल्या ना सकाळपासून पावसान. तुमका वयो तो वाईट घेऊन जावा पाऊस, इकडे भरपूर हा. तर मित्रांनो, असं आपल्याक जावचा वरती शेतात. आणि हैना मित्रांनो, मुळात आपलं घर थया दिसत असत, थंय आपलं घर आहे बघा. आणि हैना इलास हे बघा, ह्यो ह्या घर आणि हैना डोंगर स्टार्ट हा. तर आपण आता हैना जाणार आहोत. ट्रॅक्टर आपण आता हैनाच नेलो, ट्रॅक्टर तिकडे चालू हा. पाऊस कसो पडता बघा. जाऊया कडे जाऊचा. आणि मित्रांनो, ही कलमं होत आपलीच होत. परत ते माडाची झाडं, माड माड माड, नारळाची झाडं, सॉरी. जाऊया मित्रांनो. माका वाटतं ट्रॅक्टर बंद केलाय, ट्रॅक्टर बंदच केलाय नाही. तर येऊन पोचलो आपण परत आहोत शेतात, दाखवतो तुमका. तर मित्रांनो, एवढं मोठं कोपरो हा, एवढं कोपरो लागत काय वाटत नाही, तर वो एवढंसोच हा जरासोच. ट्रॅक्टर उभं केलंय नाही, हय लावतात तर वत दादा, मम्मी आणि पप्पा बघू शकतास. बघा. म्हणजे तर भिजताच हा. मित्रांनो, आपल्याकडे एवढंसं तरवा आज झाला किंवा झाला एकदम सुटला हो तरव्यात ना, म्हणजे जरासं तरव रुजागत नाही होतो. पाऊस पिडता, पावसामुळे तरव रुजाक नाही, ट्रॅक्टर उभं केला. तर मित्रांनो, पाऊस पडता इकडे, आता ट्रॅक्टर स्टार्ट करतात. आपण जाऊया घराकडे, फोन ठेवूया आणि आपण पटकन येऊया, नाही तर आपल्या गाडी गावती. मित्रांनो, आता पाऊस तर लय मोठं इलो हा. घराकडे जात आहे, फोन ठेवतोय आणि परत लावूक येतोय. तर हो, तर आता परत खंय जावचा झाला तर परत व्हिडिओ स्टार्ट करणार आहे. बघूया आता जाऊया घराकडे. नमस्कार मित्रांनो, तर आपलो तरव बिरव तर संपून झालो. त्या दिवशीचा ब्लॉग एंड होऊक थोडंसं राहिलेला, म्हणून म्हटलं आता व्हिडिओ करून टाकूया. तर आता आपण चाललो हरकुळमध्ये. हरकुळमध्ये आपण आता गणपतीचा साचा आणूक जातो. बघूया आता गणपतीला कसले कसले काढतात बघूया. आणि आपल्या साचा पण आणूक, कारण आपण गणपती सुरुवात केला. मित्रांनो, आपण आता येऊन पोहोचलो, बघूया आता साचा खयच्या खयच्यात.
तर मित्रांनो, आपण आता थंय नाही इलाव. थंय आता एवढे गणपती काढूक नाही होते आणि त्यांच्याकडे साचा पण नव्हते, तर आपण आता दुसऱ्या ठिकाणावर जातो. आता बघूया थंय किती आहेत, थंय आपल्या साचा भेटता का बघूया. जाऊया आता. मित्रांनो, आपण येऊन पोचलो आहोत, बघूया भेटतात काय. तर मित्रांनो, हे बघा, ह्यो विठ्ठल अवतार हा, नवीन मॉडेल इला, बघू शकतास. इकडे पाटी बनत.
का? अच्छा.
तर मित्रांनो, हे सगळे प्लॅस्टरचे आहेत. तिकडे दोन तीन फक्त याचे काढलेले आहेत मातीचे. तर मित्रांनो, आपण आता हय साचा बुक केलो, आता ते रात्री येतील आपल्याकडे. आता फोर व्हीलर नाही, त्याच्यामुळे आपण काय गाडीवरनं टू व्हीलरवरनं नेऊ शकत नाही. त्यांची फोर व्हीलर ते आता घेऊन येतील आपल्याकडे रात्री. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. तर भेटाय पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.